स्टार्ट. टाळ्या, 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 टाळ्या वाजवायच्या फक्त या ठिकाणी. पायगन सर, मध्ये मध्ये करू नका तुम्ही.
मी मध्ये मध्ये कुठं? बोरकर.
लवकर, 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 लवकर.
अरे सर, चला.
ते चिठ्ठ्या शब्द आपण पाहू ना काय तयार करायला.
तीन झाल्या. अहो, नका पाच त्याले.
अरे चला, चला, चला लवकर.
हा, तोपर्यंत बाकीचे
म्युझिक पण बंद झाला आता इथं, चला.
पाच प्रश्न जे आहेत ते लिहिलेले आहेत.
म्युझिक पण बंद झालंय. अरे
ग्रुपवर थोड्या वेळात टाकू लागलेलो आहे.
चला, चला.
पाच शब्द जे आहेत ते लिहिलेले आहेत. ग्रुपवर पाहायचं.
किती शब्द तयार करायचे? बरोबर, बरोबर,
जे आहे ते असं. आणि शब्द आणि प्रश्न जे आहेत ते
मागं, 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 मागं.
एकच शब्द, एकच शब्द, एकच शब्द तयार होतो तो. एकच शब्द तयार होतो.
दुसरा घेतला चालते का आता?
नाही, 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 नाही. हात चला जरा.
चला, कोण जिंकते पाहू आपण आता.
मागवा, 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 मागवा.
मजा आली ना?
चला, ढोल वाजवा, ढोल वाजवा.
काय सर तोंडावर पडल्यामुळे मजा आली का?
म्हणजे सगळे याचे करायचे काय?
घामाघूम झाले पळू, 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 पळू जे आहे ते या ठिकाणी.
मला असं वाटलं की एकच.
चला, झाला का शब्द तयार?
एक झाला, एक.
एक झाला, एक. सगळे शब्द बनवायचे, मग एक नाही. हा, मग स्पर्धा कशाला म्हणते?
मॅडम, बाजूला.
हा, एक झालेला घेऊन टाका ते बाजूला.
तो घ्या एक, तो घ्या एक. कोणता झाला तो?
शाबास खंदारे सर, खंदारे सर, शाबास. एकदा टाळ्या खंदारे सर साठी.
अहो, तो घ्या ना, उडायला ना ते.
ते लहान मूर्ती ना, कीर्ती मोठी दिली त्यांना तुम्ही.
ते इंग्लिशचे आहेत ना.
सांगू नका, सांगू नका कोणाला.
कोणी कोणाला सांगायचं नाही. Cheating, no cheating.
काय शब्द आहे, नाव सांगा.
दुसरा म्हणजे बोरकर सरचा पहिला झाला ना तो? बोरकर सरचा पहिला झाला आता. खंदारे सरचा बी पहिला झालेला आहे.
ए, बोरकर सर, अरे घे की लवकर, लवकर बाबा. अरे काढ लवकर.
पाच चिठ्ठ्या मिळून एक शब्द तयार करायचा. झाले. झाले.
नाही हो सर. हो सर, लागलं ना.
तो पाच अक्षरी आहे सर,
पाच अक्षरी जर असेल तर सोपा असेल ना सर?
लवकर करा ना बोरकर सर. टाइम पेम काय नाही.
उगा स्वामी मॅडम, तुम्ही टेन्शन असं दडपण नका देऊ त्यांच्यावर.
सुरुवात कशाने होईल बघा. नाही.
एलिफंट.
स्वतःच आहे ना.
नाही, डबल टी येते सर त्याच्या. झाला नाही सर तो.
अरे उडून जातील तर वरच. हे उडून जातील ना.
तयार झाला का?
काय चाललंय त्यांचं काय माहित नाही, ते शोधायला लागले तर.
हा सर, एक हा परत झाला सर.
पुन्हा खंदारे सरांचा एक झालेला आहे, म्हणजे दोन झाले खंदारे सरचे.
नाही तो नाही सर.
करा तयार.
तुमच्या डोळ्यासमोर आहे.
तयार करा.